अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे मराठा आरक्षणात अडथळा, सरकार आता कोणती भूमिका घेणार? मराठा आरक्षणासाठी सध्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे, पण अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे या सर्वेक्षणात अडचणी निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कारण प्रत्येक घरात जाऊन माहिती गोळा करण्यासाठी अंगणवाडी सेविकांची महत्त्वाची भूमिका असते. सध्या अंगणवाडी सेविकांचा संप सुरू आहे, त्यामुळे ही माहिती गोळा करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. 7 दिवसांच्या विशेष मोहिमेत ही माहिती गोळा केली जाईल. म्हणूनच आता अंगणवाडी सेविकांचा हा संप लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून करण्यात येतोय. विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्तानं मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांनी आंदोलनाला सुरुवात केली. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde आणि आंदोलनकर्त्या अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाची भेट झाली. परंतु या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघाला नाही आणि ही बैठक निष्फळ ठरली. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन संपणार नाही, आंदोलन सुरूच राहणार असल्याचं अंगणवाडी सेविकांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.